बॉलिवूड अभिनेता गोविंदा आहुजा यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटात प्रवेश केलाय. शिवसेना शिंदे गटाचे मुंबईतील पक्ष कार्यालय बाळासाहेब भवन येथे पार पडलेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमात बॉलिवूड अभिनेता गोविंदा आहुजा यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. शिंदे फडणवीस पवार सरकारच्या विकास कामावर प्रभावित होऊन गोविंदा या पक्षात आलेत. सरकारची कामं गोविंदा आता जनतेपर्यंत पोहोचवतील, ज्यातून महायुतीला त्याचा फायदा होईल, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. शिवजयंतीनिमित्त शिवजयंतीचं औचित्य साधत अभिनेता गोविंदा यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांचं शिवसेनेत मनापासून स्वागत करतो आणि सगळ्याच समाजात ते लोकप्रिय असून विनम्र असलेले गोविंदा यांना शुभेच्छा देतो, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी म्हटलं. तर गोविंदा यांनी मुंबईतील सकारात्मक बदलांबाबत समाधान व्यक्त केलं. सर्वच क्षेत्रात एक सकारात्मकता आणि समृद्धी दिसून येते. मुंबईतील विकास कामांनी प्रभावित होऊन ते आपल्या सोबत आले, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. तर अभिनेता गोविंदा यांनी यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. ते म्हणाले, आजच्या दिवशी शिवसेना पक्षात प्रवेश करणं ही देवाचीच कृपा. मी 2009 मध्ये राजकारणातून बाहेर पडलो होतो. 14 वर्षाच्या वनवासानंतर पुन्हा सुरुवात करताना रामराज्य जिथे आहे त्याच पक्षात मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कृपेनं आलोय, अशी भावना गोविंदा यांनी व्यक्त केली.
आर्ट अँड कल्चरची ही जी जागा आहे, ही जगात असल्या स्तरावर जाऊन पोचू शकते जी जगातली सगळ्यात, Mumbai is the modern city आणि त्यातली जगातली जास्तीत जास्त मॉडर्न प्लेस जो काही असू शकतो इन फ्युचर, मला असं वाटतं, that is film city. ती मॉडर्न तर आहेच. फार फार वर्ष झाले आम्ही जी मुंबई बघायचो ती सुरुवातीला, त्यापासून आता जास्त सुंदर दिसते, प्रोग्रेस दिसतोय. आणि हा जो सौंदर्यीकरणचा सब्जेक्ट आहे, हा आदरणीय एकनाथ साहेब आले तेव्हापासून मुंबईमध्ये जास्त हा दिसतोय. हवा असो, रस्ते असो, क्लीन आहे. कामं जी आहेत सौंदर्यीकरणची असो, कृपा राहिली. मी ते माझ्या आईवडिलांचे चांगले संबंध होते त्यांच्याबरोबर आणि कधी असं वाटलं नव्हतं की मी अशा या रीतीनं जुडेल, परंतु ही कृपाच आहे. आणि जास्त मोठे मोठे शब्द न सांगता मी धन्यवाद देतो की हां, मैं हिंदी में कितीतरी वर्षानंतर मी मराठीत आज.
कुठलंही नाही. त्यांना आपला स्वभाव आवडला, एक प्रोग्रेस आवडलं, डेव्हलपमेंट आवडलं, modi साहेबांचे विचार, नेतृत्व आवडलं, देशाचा विकास आवडला. मग ते म्हणाले, मी आता 14 वर्ष जरा गपचूप होतो, आता मी बाहेर येतो, चांगली माणसं आलेत, त्यांच्याबरोबर काम करतो. बाकी काही नाही. आणि त्यांनी एक सांगितलं की फिल्म इंडस्ट्री जी आहे, फिल्म इंडस्ट्री, फिल्म सिटी जी आहे, त्याच्यासाठी त्यांना काम करायचं आहे.
प्रतिनिधी अनुभव भागवत, news today 24, Mumbai.